राणी सरकार, किती वेळा तुमची समजूत काढायची?
काय
आम्ही आमच्या महालामध्येच होतो, आम्ही कुठंही गेलो नव्हतो.
चुकीचं आहे प्रधानजी, तुमच्या शेवट आम्हाला चैन पडत नाही.
बोला. बरोबर आहे
आम्ही सहा महिने कसे काढले ते आमच्या जीवाला माहिती आहे, आणि तुम्ही मात्र तुम्ही बिनघोरी राहिलात.
राणी सरकार, आता आपली भेट तरी झाली, पण इथून पुढे भेट होईल असं आम्हाला वाटत नाही.
हो, याला कारण
कारणच असं आहे राणी सरकार, आपल्या प्रेमाच्या आडवे येणारे काटे आता मजबूत होत चाललेले आहेत.
म्हणजे
हो, ते अलगद दूर केल्याशिवाय आपला प्रेमाचा रस्ता मोकळा होणार नाही.
मला समजलं नाही.
नाही समजलं राणी सरकार? आता तुमच्या सवतीची कार्टी लहान राहिलेली नाही, ती आता मोठी झाली आहे.
हो
जर का यदा कदाचित आपण असं गुप्त तऱ्हेने भेटताना त्यांनी पाहिलं तर ही वार्ता महाराजांच्या कानावरती जाईल आणि महाराजांच्या कानावरती गेले तर त्या ठिकाणी तुम्हालाही ठेवणार नाहीत आणि मलाही या दरबारमध्ये नोकरी करता येणार नाही.
बर,
मग आपण कसं भेटणार आहे?
मग याच्याबद्दल काय करायचं
राणी सरकार, आम्ही सांगतोय अशा पद्धतीने जर तुम्ही वागलात तर आयुष्यभर एकमेकापासून कोणी दूर करू शकणार नाही.
मला सांगा तरी खरं.
राणी सरकार, याच पावली दरबारमध्ये जा.
आणि
महाराजे त्यांच्या महालात एकांतात असतील, त्या ठिकाणी जाऊन गोड बोलून त्यांना प्रथम वचनबद्ध करा, कारण ते एक वचनी एक पत्नी आहेत.
बर, हो
त्यांच्या मुखातून गेलेला शब्द ते कदापि माघारी घेत नाहीत. तेव्हा वचनबद्ध करा आणि सांगा, महाराजे तुमचं खरंच माझ्यावरती प्रेम आहे का? जर खरं प्रेम माझ्यावरती असेल तर ही तुमच्या सवतीची दोन कार्टी घ्या, जंगलामध्ये घेऊन जा आणि त्या ठिकाणी त्यांचा शिरच्छेद करा आणि रक्तानं भरलेली समशेर आम्हाला आणून दाखवा, तरच तुमचं खरं प्रेम आहे असं समजेल, नाहीतर आमच्या माहेरी निघून जाऊ अशी धमकी द्या.
प्रधानजी काय बोलताय? लहान मुलं आहेत होते, चिमुकली बाळ आहेत. हो, माझी मुलं नसली म्हणून काय झालं, माझ्या सवतीची मुलं आहेत. अहो त्यासनी मी लही नाही प्रेम लावलं, पण थोडं तरी मी त्यासनी प्रेम लावलं आहे. मी माझ्या त्यासनी आईची माया दिली आहे. माईनं हात त्यांच्या अंगावरती फिरवला आहे. एक ना एक दिवस मी ह्या हाताने त्यासनी दोन घास चारले. तो प्रधानजी, मी त्यांची आई आहे, मी त्यासनी आईची माया दिली.
प्रधानजी, तुम्हाला सांगू का, ही गोष्ट माझ्या हातून होणार नाही
अरे वा, म्हणजे सवतीच्या कार्ट्यांचा मायेचा पोका फुटलाय म्हणायचा आता. जग बारा वर्ष झाला जीवापाडा मी प्रेम तुमच्यावरती करतो आहे, याचं काही तुम्हाला वाटत नाही?
असं म्हणू नका. तुमच्या प्रेम नाही असं म्हणू नका. तुमच्या तर प्रेम माझं जीवापाड आहे. तुम्ही आमच्या नजरेसमोर जरा जरी दूर झालात तर आम्ही कौरव भरवत आहे.
सगळ्या नाटकी ढोंगी आहे.
नाही नाही प्रधानजी,
जर खरं प्रेम असतं तर आम्ही सांगितलेला शब्द लगेच तुम्ही उचलला असता आणि कामगिरी करायला तयार झाला असता.
प्रधानजी तुम्ही दुसरं काही सांगा, मी करायला तयार आहे.
अरे वा, दुसरी कामगिरी करायला तयार आहात, पण ही कामगिरी करायला तयार नाही. जोपर्यंत ही कामगिरी करत नाही तोपर्यंत आपल्या प्रेमाचा मार्ग मोकळा होऊ शकत नाही, हे मात्र ध्यानात ठेवा. आणि एक लक्षात ठेवा, ही कामगिरी केली तर ठीक, नाही तर तुम्ही या तात्या साहेबाला ओळखले दिसत नाही.
नाही तर काय करणार आहात तुम्ही?
काय करणार आहात? कान खुले करून ऐका. बऱ्या बोला नाही कामगिरी केली तर ठीक, नाहीतर याच पावली राष्ट्रामध्ये जाऊन चौका चौकामध्ये तुमच्या बदनामीचे बोर्ड लावेल. राणी सरकार आणि तात्यासाहेब यांचं गुप्त प्रेम आहे. ही वार्ता महाराजांच्या कानावरती गेल्याच्या नंतर तुम्हाला दरबारमध्ये कसे ठेवून घेतात आणि ती कार्टी तोंड भरून आई कशी म्हणतात हेच आम्हाला पाहायचं आहे. येतो आहे आम्ही.
प्रधानजी बरोबर आहे, माझ्या सवतीची मुलं आहेत, माझी मुलं नाहीत. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आपल्या दोघांचं प्रेम आहे, ते मुलं मोठं होत चाललेत, त्यातनी एक नाही एक दिवस आपल्या प्रेमाची माहिती पडेल,
बरोबर.
माझ्यापासून दूर होऊन जातील ते. एवढंच काय, महाराज सरकार एका दोन काहीतरी सांगून महाराज सरकार सुद्धा माझ्यावरती रागवतील. एवढंच काय, मला हद्द पारती शिक्षा देते. आणि हे काय, आपल्या दोघांचं जर जे फोटो पाहिले, माझा जीव गेला तर जाऊ द्या, पण तुम्हाला काहीतरी झालं ना, माझ्या जगण्यात सुद्धा अर्थ नाही.
राणी सरकार, आमचा प्रेम म्हणजे प्राण गेला तरी हरकत नाही, आमचा प्रेम अमर आहे, त्याची आम्ही चिंताच केली नाही. आमच्या मनामध्ये होतं ते आम्ही साध्य केलं आहे.
बरोबर आहे प्रधानजी, माझी मुलं नाहीत, एक सवतीची आहेत.
बरोबर.
आता मोठी चाललेत मुलं होत, त्यातने एक ना दिवस आमची काघाळी कळणार, माझ्यापासून दूर होऊन जाणार.
हो.
आईचे प्रेम मी दिलं होतं, पण त्यांनी आईचे प्रेम घेणार नाहीत, माझ्या जवळ येणार नाहीत. आणि माझ्यापासून दूर झाल्यानंतर त्या महाराज सरकारनं काहीतरी सांगून मला सुद्धा वाईट वांगाळ बोलून जातील.
बरोबर.
प्रधानजी, तुम्ही म्हणताय तेच खरं आहे. किती केलं तर परकी ती परकीच मुलं आहेत, माझ्यावरती कधीच प्रेम त्यांच्यावर राहणार.
अहो, जन्म दिलेली मुलं राणी सरकार सांभाळू शकत नाहीत आई वडिलांना, तर ही चौथीची कार्टी काय सांभाळणार तुम्हाला?
बरोबर आहे प्रधानजी, तुम्ही काही मला सांगशील ते कबूल आहे आणि तुमच्यासाठी काही पण.
असं ना? अरे वा, राणी सरकार याच पावली दरबारकडे जावा.
आणि
महाराजे त्यांच्या महालात एकांतात असतील, त्या ठिकाणी जाऊन गोड बोलून प्रथम त्यांना वचनबद्ध करा. ते एक वचनी एक तत्वी आहेत, त्यांच्या मुखातून गेलेला शब्द ते कदापि माघार घेत नाहीत.
हा,
आणि नंतर सांगा, महाराजे तुमचं खरंच आमच्यावरती प्रेम आहे का? जर प्रेम असेल तर ही तुमची दोन कार्टी जंगलामध्ये घेऊन जा, यांचा शिरच्छेद करा आणि रक्तानं भरलेली समशेर आम्हाला आणून दाखवा, तरच तुमचं खरं प्रेम आहे असं समजेल, नाहीतर आमच्या माहेर निघून जाईल म्हणून सांगा.
हे काम झालं म्हणून समजा.
असं ना?
येते आहे मी.
बस, पहिला डाव खेळलोय. तुझ्या राष्ट्राची राख रांगोळी करायला मला वेळ लागणार नाही. आता तुझं राष्ट्र कसं राहतंय हेच मला पाहायचं आहे. येत आहे मी.
पहारेकरी काय रे, महाराज कुठं आहे?
आहेत ना,
आहेत ना? राणी सरकार आलेत म्हणून सांगा.
सांगतो सांगतो. महाराज, ए विषय, ए विषय, महाराज आहे का तिथं?
कोणाला हाक मारतोय?
अहो तिथं विषय आहे, तुम्ही तिथं बसला होता, म्हटलं महाराजांना लावून द्या. आई साहेब बोलवायला लागले ते.
मा आई साहेब, वा, अचानक आमच्या राणी सरकारला आमची आठवण का झाली असेल?
हो हा हा
आज त्यांना ध्यान झालंय.
आता आता का काल तुम्हाला झालत
म्हणजे
म्हातारपणा चळ सोडलाय वाटतं तुम्ही.
कशाबद्दल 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 म्हणतोय तो?
हे नवा सारखं सारखं एका सारखं एकामेकाकडे काय येत आहे हे म्हणतोय हो.
कशाबद्दल बोलतोय तो? राणी सरकार आलेत ना, काहीतरी तातडीचं काम असेल, आतमध्ये पाठवून द्या.
बघूया. हा का आले.
महाराज, आज मी तुमच्याकडे यायचं कारण मला तुमची आठवण झाली.
का होणार नाही? जन्माचा साथीदार, जन्माची साथीदारी एकमेकांना आठवण होणार आणि तुम्हाला इथं येण्याला अडवणारा कोण?
हो बरोबर आहे.
बोला
आणि आठवण झाली ती झाली. आणि बरेच दिवस झाले तुम्हाला एक गोष्ट विचारण्यासाठी मी खूप प्रयत्न करत होते, पण कधी आपल्याला मोका मिळालाच नाही. पण म्हटलं काहीही असू द्या, तुम्ही जर तुमच्या पाठीमागं काम जरी असेल तर तुम्ही तुम्हाला सोडायला लावलं असतं, पण तुमच्याशी मी बोलणारच होते.
बोला, काय बोलणं आहे तुमचं?
म्हणजे महाराज, खरं सांगू का मी तुम्हाला, माझ्यावरती प्रेम आहे का हो तुमचं?
हा बोला. राणी सरकार, बरेच दिवस झालं आपल्या दोघांचं लग्न होऊन हा शब्द मला कधी तुम्ही उच्चारला नाही आणि आज अचानक असं बोलण्याचं कारण माझ्या लक्षात नाही आलं.
हा, कारण आहे. कारण का, आपल्या दोघांचं लग्न होऊन बरेच दिवस झाले है ना?
हा हो
पण काय हो, लग्न कशासाठी करतो? एकामेकाला जीव देणं, एकामेकाला प्रेम देणं. पण तुम्ही तसं काहीच नाही. कधी प्रेमानं बोलणंही नाही, कधी आमच्या जवळ बसणंही नाही. का हो, याच्यासाठी माझ्या संग लग्न केलं तुम्ही?
राणी सरकार, असं डोक्यात काही विचार होऊ नका.
मग
मी तुम्हाला कुठं कमी पडतोय का?
हो, कधी आमच्या संग बोलतच बसत नाही ना.
हं? राणी सरकार, हे दरबारचं व्याप, मुलांचा व्याप, या प्रजेची संपूर्ण जबाबदारी माझ्यावरती असताना बायकोला जास्त वेळ देता येत नाही याबद्दल मला देखील फार दुःख होत आहे.
वा, मुलांचं लय तुमच्यावरती प्रेम आणि तुमचंही मुलावरती खूप प्रेम आहे.
का असणार नाही?
मुलावरती करता तेवढंच आमच्यावरती करा.
राणी सरकार, मुलांच्यावर जेवढं प्रेम आहे तेवढंच तुमच्यावरती आहे याच्यात शंका नाही.
खोटं आहे सगळं.
खोटं कशाहून
हो का हो, मी तुमच्या संग लग्न लग्न का केलं?
का?
तुम्ही मला काय काय सांगितलं तेही मी बाजूला सोडलं. फक्त मला तुम्ही पाहिजे होता म्हणून मी तुमच्याशी लग्न केलं.
हो
लग्न केलं तेव्हापासून मी तुम्हाला पहिल्यांदाही सांगितलं, कधी जवळ बसणं नाही, कधी प्रेमानं बोलणं नाही.
का हो? सगळं जर जनतावर प्रेम, मुलावरती प्रेम जर करत असलं तर आमच्याशी लग्नच करायचं नव्हतं.
राणी सरकार, पुरुषाचं एक काम असतं, सर्वसामान्यांचं एक काम असतं. पुरुषाला फक्त ते घरात आणून टाकायचं असतं आणि आपलं काम बघायचं असतं. जास्त बायकोच्या भानगडीत पडला तर तो फार मोठा पुण्यवंत समजायचा. धन दौर्य पाहिजे असेल तर बायकोचा त्याग करावा लागतो आणि बायकोचा त्याग करायचा असेल तर त्याला धन द्रव्य मिळणार नाही. राणी सरकार,
म्हणून का त्या करता आमचं
नाही, तुमचा त्याग मी कधीच केला नाही. मी तुम्हाला माझ्या काळजाच्या पेटीत बंद करून ठेवलंय. माणसाला बोलणं म्हणजे जास्त प्रेम आहे असं वाटतं का?
खोटं आहे हे सगळं.
खोटं?
खरंच जर माझ्यावरती प्रेम असेल तर मला वचन पाहिजे.
राणी सरकार, हे प्रेमाचं प्रतीक नाही. काय तुम्हाला एखादा महाल पाहिजे, मोठा दागिना पाहिजे, काय पाहिजे ते मला सांगा, मी आणून द्यायला तयार आहे. वचन कशासाठी?
महाराज, मला म्हाल आणि डाग दागिनं म्हणाल तसल्या साड्या मागण्यासाठी मी तुमच्याशी लग्न केलेले नाही. ज्या टायमाला तुम्ही आम्हाला मागणी घालायला आला होता, तुम्ही काय काय मला सांगितलं? तुमची दोन मुलं आहेत, ते बी मी सहन केलं.
हो हो,
कारण का की तुम्ही मला पाहिजे, मी तुम्हाला बघताच मी तुम्हाला पसंत केलं आणि तुमच्याशी लग्न केलं.
बरोबर. हम्म.
मी सगळ्या गोष्टी मागं टाकल्या आणि तुमच्याशी लग्न केलं.
<laughs> राणी सरकार, अहो माझं ऐकून घ्या, काहीतरी मनात गैरसमज आणू नका.
म्हणून म्हाल पाहिजे मला. हा म्हाल काय कमी आहे मला?
भरल्या घरात स्त्रीनं जर गैरसमज केला तर सोन्यासारख्या संसाराची राख रांगोळी होते, हे मात्र लक्षात ठेवा.
चांगलं मत समज नाही मला, पण मला तुम्ही पाहिजे, मला कोण नको आहे.
मी तुमचाच आहे राणी सरकार.
खोटं आहे सगळं, याच्याबद्दलच म्हणते मला वचन द्या.
वचन दिल्यानंतर तुमच्या मनातील सगळ्या गोष्टी जातील ना?
हो
ठीक आहे, मग हे घ्या वचन. पण हो, लक्षात ठेवा, मी रघुवंशी आहे.
का?
वचन दिलेलं मी मोडत नसतो हेही तुम्हाला माहीत आहे.
हो माहित आहे.
मग मला जे काय बोलायचंय ते विचार करून बोला आणि मगच वचन घ्या. हे घ्या वचन.
तुम्ही काय म्हटला की तुम्हाला बोलायचं म्हणजे विचार करून बोलायचं.
हो,
आम्ही विचार करूनच तुमच्याशी बोलत आहे.
बोला.
तुम्ही वचन दिलं, खरंच माझ्यावरती प्रेम आहे, आहे का नाही?
हम्म, हो आहे
पण मी सुद्धा वचनाला मान्य करत नाही.
का?
काय सांगावं, आज माणूस थोड्यात बदलत असतो. कसा विश्वास ठेवू मी तुमच्यावरती?
राणी सरकार, एका शब्दात सांगतोय मी, रघुवंशी रघुवंशी राजा प्राण जाए लेकिन वचन ना जाए याच्यातील अवलाद आमची, परंतु वचनाला जागणं आणि झोपणं हे तुम्ही जे बोलताय ते साफ खोट आहे.
खोट
तुम्हाला काय जे बोलायचे ते बोला.
असं मी सांगते आहे, खरंच जर माझ्यावरती प्रेम असेल तर मी सांगलेली गोष्ट एकच करायची.
हा बोला.
ते तुमची दोन कार्टे आहेत का नाही, जंगलामध्ये न्या, त्यांचे शिरच्छेद करा, रक्तानं भरलेली समशेर मला दाखवण्यासाठी घेऊन या, तरच मी खरं समजेन की माझ्यावरती प्रेम आहे.
हा राणी सरकार का एवढी मोठी शिक्षा त्या लहान बाळाला काय म्हणून देता तुम्ही ते सांगा मला.
हम्म
काय त्यांनी तुमचा गुन्हा केला?
एकच गुन्हा की तुमच्याशी बोलूच देत नाहीत. आम्ही आपण कसे बोलायला लागलो की आले टपक दिसे की आमच्यापासून दूर झालात की तुमच्या संगच आम्ही दूरच राहिलो.
माझी एक तुमच्याजवळ विनंती आहे, याच्यावरती मार्ग निघण्यासारखा आहे ना?
काय काय हो,
असं करू, आपल्या दोघात त्या दोघांची अडचण होत असेल तर त्या दोघांना लांब कुठंतरी महाल बांधून देऊया. त्या ठिकाणी ते वास्तव्य करतील, आपण या ठिकाणी वास्तव्य करू, पण त्यांचा घात करणं हे मात्र तुम्ही मनातून काढून टाका.
मला कबूल नाही. एक ना एक दिवस बा म्हणून तुमच्याकडे येतीलच की आम्ही आता कुठंतरी प्रेमात आल्यानंतर की तुमच्या जवळ आल्यानंतर की आमच्यावरचं प्रेम कमी झालं. सगळं प्रेम त्या मुलावर तेच, ते जमू देणार नाही मी. मी जी काय सांगते तेच कबूल. जंगलामध्ये न्या, त्याचे शिरच्छेद करा, रक्तानं भरलेली समशेर मला दाखवण्यासाठी घेऊन या. महाराज, वचन दिलं आहात तुम्ही, सूर्यवंश आहात ना, एक वाणी एक वचने आहात तुम्ही. या वचनाला बटा लावत नाही. जर का तुम्ही लावला तर मी एकच समजते आहे, ही राजमहाल सोडून मी माझ्या राजवाड्यात.
नाही राणी सरकार, राणी सरकार, हे पाऊल तुम्ही उचलू नका. इज्जतदार माणसाची बायको जर घर सोडून बाहेर जर गेली तर त्या इज्जतदार माणसाला जगात समाजात किंमत राहत नाही. मी राजा आहे, माझी किंमत अबाधित राहू देत.
एवढं कळतं ना? मग मी सांगितलेले काम करी करायचे. रक्तानं भरलेली समशेर मला दाखवण्यासाठी घेऊन या, तरच मी खरं समजेन की माझ्यावरती प्रेम आहे. कबूल
वचन दिले म्हणल्यानंतर कबूल आहे मला.
आहे ना?
हम्म.
जाते आहे मी.
सेवक, अरे करे
काय झालं ना महाराजांची खुर्ची का का तुला का सवय लागली अगदी? झालं का? झालं का? त्याला वर इकडे, त्याला वर इकडे.
महाराज
काय झालं? लघवीला आले काय? हा
माझी मुलं बोलावून घ्या, मला त्यांना काहीतरी सांगायचं आहे.
त्याची त्याला मरान जवळ आलेलं त्याला कळलंय वाटतं.
काहीतरी घोळ झालेला आहे.
बोलो आपल्याला काय घेणं. हो युवराज महाराज, युवराज महाराज, ओ ताई, ओ ताई या की.
नालायक तुझ्या.
अरे काय झालं?
हे चला लवकर चला
बघा की या.
अरे काय झालं?
दरबारमध्ये चला.
अरे पण का?
अहो महाराजांच्या डोळ्यात मी कधीच पाणी बघितलं नाही.
काय सांगताय?
काय झालंय मला काय कळणार.
आमचे बाबासाहेब रडत आहेत?
अहो काय हो त्यांना औषध पाजलं सगळं
अरे पण तुम्ही कुठं आहे? तुम्ही काय करता?
सगळं केलं की हो.
दरबारात आहे का ना? तुमचं लक्ष आहे का?
हाय की आम्ही दोघं जण तोंडात घालतो म्हणलं की औषध.
काय? अरे सरळ बोला की माणसावानी.
काय काय पोट फुगले का काय?
हा
काय झालं महाराज? हा
बाबा
माणसं रडाय का लागलेत काय कळत?
काय झालं?
हा?